बुलडाणा अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे इथं ग्राहक स्नेह मेळावा आयोजित केला होता. प्रसिद्ध व्याख्याते अशोक देशमुख यांनी तणावमुक्त जीवन या विषयावर व्याख्यान दिलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पाच व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. बुलडाणा अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या बांबवडे, कोतोली आणि मलकापूर शाखांच्या वतीनं बांबवडे इथं ग्राहक स्नेह मेळावा घेण्यात आला. सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या पाच व्यक्तींना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. बी न्यूजचे panhala प्रतिनिधी विक्रम पाटील यांना पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देण्यात आला. खोतवाडी इथल्या सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाचे डॉक्टर निलेश पाटील, आस्था अपंग संस्थेचे प्राध्यापक बाजीराव वारंग, विनायक हिरवे, दीपक बुचडे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. या प्रसंगी अशोक देशमुख यांनी हसत खेळत तणावमुक्त जीवन या विषयावर व्याख्यान दिलं. बोलणं, चालणं, श्वास, योगा आणि झोप या पंचसूत्रीवर त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विभागीय व्यवस्थापक योगिनी पोकळे, शिल्पा कुलकर्णी, गुरुनाथ लोखंडे, उदय पाचपांडे, नासिर ताम्हणकर, प्रल्हाद मिसाळ, रवींद्र तळप, सौरभ पाटील यांच्यासह सभासद आणि ठेवीदार उपस्थित होते.